नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयुरी शिंदे आपले Vishwa Bharari शालेय स्पर्धा परीक्षा या YouTube चॅनलवरती स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उतारा क्रमांक 2, जवाहर नवोदय विद्यालय विषय भाषा यामधील उतारा क्रमांक 2. आता आपल्याला उतारा कशा पद्धतीने सोडवायचा हे तर आपल्याला माहितीच झालेलं असेल. तर बघा लगेच आपण आपल्या उताराकडे वळूया आणि उतारा काय करायचा, सुरुवातीला तुम्ही म्हणसाल मॅडम प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही एकच एक सांगत असता, आम्हाला समजलेलं आहे, पण तुम्हाला ऐन वेळी जे करायचं ते तुम्ही करत नाही, विसरून जातात. त्यासाठी उतारा अगोदर न वाचता प्रश्न वाचायचे, नंतर उतारा वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे आपल्याला द्यायची आहे. मग चला उतारा आपण इथे काय करणार आहोत, न वाचता स्किप करून घेणार आहोत. चला वाचा प्रश्न क्रमांक 1, औषधालय म्हणजे काय? आता हा उतारा आधारित आहे आपला की आयुर्वेदिक औषधं कशी बनतात यावर आधारित हा आपला उतारा आहे. तर मग आता यावरील पहिला प्रश्न आपला आहे, औषधालय म्हणजे काय? ए आहे पर्याय क्रमांक ए शेत जमीन, बी औषधांचे दुकान, सी खेळांचे मैदान, डी शेतातले घर. औषधालय म्हणजे काय तर औषधांचे दुकान. पण या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतारा वाचल्याशिवाय द्यायचं का? नाही. मग या प्रश्नाचं उत्तर माहित असून सुद्धा आपण उतारा वाचल्याच्या नंतरच आपण या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. घ्या प्रश्न क्रमांक 2. घ्या प्रश्न क्रमांक 2, निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना उपयोगी असलेला भाग कोणता? तर ए आहे बिया, बी आहे साल, सी आहे डहाळ्या, डी आहे पाणी. मग याचा कोणता भाग शेतकऱ्याच्या उपयोगी पडतो याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील पैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी नाही? आता परिपूर्ण मी तुम्हाला प्रत्येक वेळी काय सांगत असते, समानार्थी, विरुद्धार्थी, एकाचे अनेक वचन, लिंग बदला, तसेच पिलुदर्शक, घरदर्शक असे विविध शब्द आपल्याला पाठ करून ठेवायचे आहे. पाठ न करता म्हणजे आपल्याला पाठ करून आठवणार आहे का या शब्दाचा हे विरुद्धार्थी समानार्थी होतो म्हणून? तर पाठ न करता तुमच्या जो मेंदूचं स्टोरेज आहे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, स्टोअर करून ठेवायचं आहे. तर काय आहे परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी शब्द? परिपूर्ण म्हणजे कसा? ए आहे निर्दोष, डी आहे निष्कलंक, सी आहे अतुलनीय, डी आहे कुरूप. तर या परिपूर्ण शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला इथे सांगायचा आहे. घ्या, 4 नंबरचा प्रश्न आहे आपला, कीटक या शब्दाचा उतारात अर्थ आहे. आता कीटक या शब्दाचा उतारात कोणता अर्थ आहे? ए आहे पिकाचा नाश करणाऱ्या कीड, बी नंबरचा ऑप्शन आहे आपला रागावलेला माणूस, डी नंबरचा ऑप्शन आहे घाण पाणी आणि डी नंबरचा ऑप्शन आहे आपला असा प्रदूषण. मग काय याचा समानार्थी सॉरी उतारात दिलेला अर्थ हे आपल्याला कीटक या शब्दाचा अर्थ उतारात कोणता दिलेला आहे हे उतारा वाचल्यानंतरच आपल्याला कळेल. त्यानंतर घ्या प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा आहे, लिंबाच्या रिकामी जागा खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरले जातात. काय वापरले जातात लिंबाच्या टूथब्रश म्हणून? ए आहे मुळ्या, बी आहे पाने, सी आहे डहाळ्या, डी आहे ऑप्शन. वाचा डी ऑप्शन काय आहे इथे? डी ऑप्शन असा आहे बियांचे गोळे. बघा आता असे 5 प्रश्न आपण वाचून घेतलेले आहे. मग आता काय करायचं आहे, वेळ आलेली आहे आपला उतारा वाचण्याची. घ्या वाचा उतारा. काय सांगितलेलं आहे तुम्हाला? उतारा हळुवारपणे नीट व्यवस्थित समजेल असा वाचायचा आहे. तुटक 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 वाचायचा का नाही, तर वाचा मग आता माझ्यासोबत हळू उतारा. आपल्या बिया, साल आणि पाने याचे औषधे फावल्यामुळे निवाचे झाड, सॉरी हे आपलं टाईप करताना चुकलेलं आहे. वाचा, आपल्या बिया, साल आणि पाने यांच्या औषधी फवारल्यामुळे निंबाचे झाड खेडेगावातील औषधालय म्हणून ओळखले जाते. निंबाचे झाड काय खेड्यातील औषधांचे दुकान म्हणून ओळखले जाते. मग तुम्हाला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, औषधालय म्हणजे काय? औषधालय म्हणजे औषधांचे दुकान. त्यानंतर पुढे आहे संस्कृतमध्ये त्याला अरिष्ट म्हणतात, त्याचा अर्थ आहे परिपूर्ण. परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी आपल्याला विचारलेला आहे. बघा त्याचा असा अर्थ होतो, त्याला काय म्हणतात संस्कृतमध्ये त्याला अरिष्ट असे म्हणतात. लिंबाच्या झाडाला अरिष्ट हा शब्द संस्कृतमध्ये दिलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे परिपूर्ण, अविनाशी आणि संपूर्ण. कीटकांचा कीटकनाशक म्हणून निंबाचे तेल महत्वाची भूमिका निभावते आणि डासांच्या निवारणासाठी पर्यायी ठरते. मग परिपूर्ण, अविनाशी, संपूर्ण कीटकनाशक म्हणून असा निंबाच्या झाडाचा इथे काय होतो, वापर होतो.
त्यानंतर निंबांच्या बियाचे गोळे खत म्हणून वापरता येते. निंबांच्या पानांचा लगदा काजण्यावर उपयोगी ठरतो. आता काय आहे? निंबाच्या बियांचे गोळे, निंबांच्या बियांचे गोळे खत म्हणून शेतकरी शेतात वापरतात. खत म्हणून आपण तरी नाही वापरणार, शेतकरी शेतात वापरेल. मग इथे काय आहे, 2 नंबरचा प्रश्न आपल्याला असं दिलेला आहे की शेतकरी लिंबांचा कोणत्या भागाचा उपयोग आपल्या शेतामध्ये करत असतो, तर त्याच्या बियांचे गोळे खत म्हणून तो वापरत असतो. निंबांच्या पानाचा लगदा कासण्यावर उपयोगी ठरतो. आता काजण्या येतात आपल्याला लहानपणी, त्या काजण्यावर लिंबाच्या पालांचा लगदा सुद्धा लावतात. घ्या, निंबाच्या डहाळ्यांना दातून म्हणतात आणि त्या खेडेगावामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. शेवटचा प्रश्न, खेडेगावामध्ये टूथब्रश म्हणून लिंबाचा कोणता भाग वापरला जातो, तर लिंबाच्या डहाळ्या टूथब्रश म्हणून इथे वापरल्या जातात. साल आणि मुळ्या चूर्ण करून ते पाळीव प्राण्यावरील उवा व गोचिड मारण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी वापरले जाते. आता साल आणि मुळ्या याचा लगदा चूर्ण करून पाळीव प्राण्यावर त्याच्या उवा गोचिड वगैरे मारण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो. तर आता बघा उतारा वाचून झाला, समजले आपल्याला प्रश्नाचे उत्तर. घ्या मग, औषधालय म्हणजे काय, तर औषधांचे दुकान. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना उपयोगी असलेला भाग कोणता, तर लिंबाच्या झाडाच्या बिया याचे गोळे बनवून शेतकरी काय करतो, शेतामध्ये खत म्हणून वापर करतो. म्हणून पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर आहे. घ्या, पुढील पैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा अर्थ आहे? कोणता शब्द परिपूर्ण शब्दाचा अर्थ आहे? निर्दोष, निष्कलंक, अतुलनीय, निकुरूप. म्हणजे आता समानार्थी या शब्दाचे अर्थ कोणकोणते येतात बघा, सॉरी, परिपूर्ण या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते होतात? पूर्ण, दोषरहित, उत्कृष्ट. आता दोषरहित म्हणजे निर्दोष, कोणताही दोष नसलेला म्हणजे निर्दोष या शब्दाचा अर्थ होतो. परिपूर्ण म्हणजे पूर्ण असा घडलेला या शब्दाचा अर्थ म्हणजे समानार्थी अर्थ निर्दोष असा होतो. घ्या मग पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. आहे का नाही गमतीशीर?
घ्या प्रश्न क्रमांक 4, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. कीटक या शब्दाचा कोणता अर्थ आहे? ए आहे पिकाचा नाश करणारी कीड, बी आहे रागवलेला माणूस, सी आहे घाण पाणी, डी आहे प्रदूषण. आता कीटकनाशक तिथे शब्द विचारलेला आहे, म्हणजे पिकांचा नाश करणारा असा कीटक, म्हणून पिकांचा नाश करणारा कीड हा या उतार्यावरील अर्थ होतो, म्हणून पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर आहे. या प्रश्न 5वा, निंबाच्या रिकामी जागा खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. काय वापरल्या जातात? डहाळ्या. शेवटच्या ओळीमध्ये आपण वाचलं निंबाच्या डहाळ्या टूथब्रश म्हणून खेडेगावामध्ये वापरल्या जातात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. बघा झाले 5 प्रश्न सोडून. मागच्या उतार्याला आपल्याला 20 मिनिट लागले होते, कारण की मला पूर्ण भाग तुम्हाला समजून सांगायचा होता. उतारा कसा वाचायचा, प्रश्न कसे वाचायचे, त्यावरील उत्तरे कसे द्यायचे, कोणता प्रश्न किती मार्काला येतो, कसा येतो आणि का येतो, हे सर्व मला तुम्हाला समजून सांगायचं होतं. म्हणून आपल्याला अगोदरच्या उतारामध्ये तब्बल 20 ते 22 मिनिट लागले. हा उतारा मी तुम्हाला 10 मिनिटाच्या आत सोडून दाखवलेला आहे. तुम्हाला याच पद्धतीने 5 मिनिटात हे उतारे सोडवायचे आहे. तर चला मग भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. Thank you.